कोरेगाव तालुक्यातील पिंपरी येथील विकास सेवा सोसायटीच्या पंचवार्षिक निवडणुकीत 13 जागेसाठी 30 उमेदवार मैदानात उतरले आहेत. तिरंगी होत असलेल्या या लढतीसाठी सुरू असलेला प्रचार शिगेला पोहोचला असून आरोप प्रत्यारोपामुळे वातावरण तापले आहे. पिंपरी विकास सेवा सोसायटीची निवडणूक जाहीर झाल्यानंतर निवडणूक बिनविरोध होईल अशी शक्यता वर्तवली जात होती. मात्र एकमत न झाल्याने निवडणूक लागली, तीही दुरंगी नव्हे तर तिरंगी लागली. सोसायटीसाठी सुमारे 1460 मतदान असून यामधील सुमारे 354 मयत मतदार व सुमारे 53 दुबार नावे वगळता सुमारे 1053 मतदान आहे. या निवडणुकीत खासदार नितीन पाटील गटाचे विष्णुदास कनसे यांनी भारतीय जनता पार्टीचे आमदार मनोज घोरपडे यांना मानणारे अनंत साबळे व ऋषिकेश तुपे, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे गटाच्या शिवसेनेचे सुरेश भोसले यांना बरोबर घेऊन महायुतीच्या माध्यमातून पॅनेलची उभारणी केली असून त्यांचा एक उमेदवार बिनविरोध निवडून आला आहे. तर राहिलेल्या 12 जागेसाठी 12 उमेदवारांनी प्रचाराची भिरकीट लावली आहे. तर इतर दोन्ही पॅनल राष्ट्रवादीच्या शरदचंद्र पवार गटाचे असून ॲडव्होकेट अशोक पवार यांच्या नेतृत्वाखाली भैरवनाथ पॅनलच्या माध्यमातून 12 उमेदवार मैदानात उतरवले आहेत. तर वसंत कनसे यांच्या नेतृत्वाखाली 6 उमेदवार लढणार आहेत. यशस्वी व्यावसायिक ऋषिकेश तुपे यांनी महायुतीच्या माध्यमातून उमेदवारी घेतली असून सोसायटी निवडणुकीच्या माध्यमातून राजकीय क्षेत्रात ते नशीब आजमावत आहेत. आमदार मनोज घोरपडे व खासदार नितीन पाटील यांना मानणाऱ्या ऋषिकेश तुपे यांच्या मतावर विशेष लक्ष राहणार आहे. शुक्रवार दिनांक 1 ऑगस्ट रोजी मतदान होणार असून त्याच दिवशी निकाल जाहीर केला जाणार आहे. सोसायटी निवडणुकीत कोण बाजी मारणार याकडे ग्रामस्थांचे लक्ष लागले आहे.